हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shown. Shown हा शोचे भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. शोनचा मराठीत अर्थ दाखवणे, दृष्टीपुढे ठेवणे, कृती करून स्पष्ट करणे, दिसणे किंवा व्यक्त करणे होत आहे. शोनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The final episode will be shown tonight. दुसरा वाक्य आहे, The novel is shown from the girl's point of view. तिसरा वाक्य आहे, Prices have not shown much variation this year. चौथा वाक्य आहे, This can be shown by a simple equation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.